आमदार नितेश राणे आपल्या आक्रमक शैलीमुळे चांगलेच प्रसिद्ध आहेत. हिंदुत्ववादी भूमिकांमध्ये नेहमीच ते पुढे असतात. दरम्यान नितेश राणे यांनी सांगलीतल्या शिराळा इथे एका भाषणात वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यानंतर राज्यातील राजकारण चांगलंच तापलंय. राणेंच्या वक्तव्यावर आता भाजपचा मित्रपक्ष असलेला राष्ट्रवादी अजित पवार गट आक्रमक झालाय. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विधान परिषदेचे आमदार सतीश चव्हाण यांनी थेट गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहित नितेश राणे यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. आमदार सतीश चव्हाण म्हणाले की भाजपचे आमदार नितेश राणे वारंवार धार्मिक द्वेष वाढवणारी वक्तव्य करतायत, त्यामुळे त्यांच्या वक्तव्याची चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. महाराष्ट्रामध्ये येत्या दोन महिन्यात विधानसभेच्या निवडणुका होऊ घातल्यात. अशा पार्श्वभूमीवर केवळ स्वतःचं राजकारण करण्यासाठी भाजपचे आमदार नितेश राणे सातत्याने मुस्लिम समाजाबद्दल आणि त्यांच्या धार्मिक स्थळाबाबत वादग्रस्त वक्तव्य करतात, असा आरोप आमदार सतीश चव्हाण यांनी केलाय. यामुळे मुस्लिम समाजात संतापाची भावना आहे. तसंच याबाबत त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा देखील दाखल झालाय. मात्र असं असताना देखील ते पुन्हा तशाच पद्धतीची वक्तव्य करतात. यामुळे दोन समाजात धार्मिक तेढ निर्माण होईल अशी सामाजिक परिस्थिती तयार होण्याची शक्यता आहे. त्यातून गंभीर परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे आमदार राणे यांच्यावर कायदेशीर कठोर कारवाई करण्याचे निर्देश द्यावेत. तसंच भाजपच्या शीर्ष नेतृत्वाने देखील त्यांच्या समाजविघातक वक्तव्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी, अशी मागणी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार सतीश चव्हाण यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. त्यामुळे राणे यांच्यावर काय कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.